SSC GD, CHSL आणि RRB सारख्या परीक्षांमध्ये किती छान प्रकारचे प्रश्न विचारले जातात. पहा प्रश्न, 1200 कर्मचारी आहेत. मी बघा मराठी आणि इंग्लिश दोघांमध्ये प्रश्न दिलाय. 1200 एम्प्लॉईज आहेत. शहरी आणि ग्रामीण कर्मचारी सदस्यांचे गुणोत्तर 8:7 आहे, म्हणजे टोटल एम्प्लॉईज 1200 आहेत. आता या 1200ना आपण शहरी म्हणजे अर्बन आणि रुरल याच्यामध्ये विभागले. काय आहे बरं तो रेशो? 8:7 म्हणजे 8:7. आता 1200ला जर मी 8:7 मध्ये विभागलं, 8 आणि 7 याची ॲडिशन किती येते? 15. 1200 भागिले 15. आता बघा 1200 भागिले 15 किती येतं? तर ते येतं 15 अठी 120 आणि 0 80. 80ला जर मी 8ने गुणलं तर 8 आठी 64, 640 शहरी भागातले आहेत अर्बन, आणि 80ला जर 7ने गुणलं 8 7 56 म्हणजे 560 आहेत रुरल भागातले, म्हणजे ग्रामीण भागातले. त्यांनी काय म्हटलंय, नवीन कर्मचारी आले ज्यापैकी 20 रुरल आहेत, म्हणजे याच्यामध्ये अजून प्लस 20 ॲड झाले तर रुरल किती झाले? 580. आणि असं झाल्यामुळे ते गुणोत्तर 5:4 होतं, म्हणजे हा जो रेशिओ आहे दिस बिकम्स 5:4. आता बघा ना, हा जो 4 पार्ट आहे तो 580 आहे की नाही? मग 4ला कितीने गुणल्यावर 580 येतात? तर 4 एके 4, 4 चौक 16, 4 25, म्हणजे 145ने गुणल्यावर 580 येतात. मग रेशो समान राहण्यासाठी या 5ला पण कितीने गुणावं लागेल? याला पण 145ने गुणावं लागेल. बघा ना, 5 5 25, 2 5 चौक 20 आणि 2 22 आणि 2 5 एके 5 आणि 2 7, म्हणजे 725 अर्बन पाहिजेत. आधी किती होते? आधी होते 640. मग 640 मध्ये किती मिळवल्यावर 725 होणार? तर प्लस 85. याचा अर्थ अर्बन एम्प्लॉईज प्लस 85ने वाढले, जे आहे आपला ऑप्शन नंबर 1. आहे की नाही सिंपल सांगा. अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याचशा परीक्षांमध्ये विचारले जातात आणि ही ती सोडवण्याची पद्धत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.